हॅलो एव्हरीवन, तर उद्या आहे अनंत चतुर्दशी. तर ह्यावेळी गणेश चतुर्थीला मला Ukdiche Modak करायला नाही जमले, तर माझा विचार आहे की उद्या आता Ukdiche Modak करूया. तर आज मी सारण करते, तर चला तुमच्याबरोबर शेअर करते. रेसिपी माझी नाही आहे, मी मी पण व्हिडिओ पाहूनच करणार आहे, पण तरी कसा सारण तयार करते तर आज आता मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. तर let's see.
साहित्य रेडी करून घेतलं आहे. एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, अर्धी वाटी गूळ घेतलं आहे आणि दोन्ही वाट्यांची साईज वेगळी आहे. आणि इलायची म्हणजे वेलची आणि जायफळची पूड करून घेतली आहे. तर चला आपण सारण किंवा पुरण म्हणतात तर ते तयार करूया. तर तुपामध्ये मी खसखस घातली आहे, त्याच्यानंतर ओलं खोबरं घालून घेतलं आहे आणि गूळ पण मी त्याच्यासोबतच घातलं आहे. आणि आता आपण त्याला गूळ विरघळेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर जसं आता गूळ घातल्यानंतर हळूहळू ते गरम होतं तसं ते विरघळतं. तर हळूहळू त्याला भाजून घ्यायचं आहे आणि एकदम स्लो गॅसच ठेवायचा आहे आणि त्याच्यावर भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकतात की गूळ थोडं थोडं विरघळलं आहे आणि खोबऱ्यामध्ये ते मिक्स होत आहे. अजून थोडंसं बाकी आहे, तर अजून आपण करूया. आणि हे पहा, अशा रीतीने गूळ एकजीव झाला पाहिजे खोबऱ्यामध्ये. तर अशा पद्धतीने अजून मी भाजून घेते गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत. आणि आता झालंय ऑलमोस्ट गूळ विरघळून. तर आता गॅस बंद करूया. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एकदम थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे. एलची आणि जायफळ असते त्याची पूड टाकायची आहे आणि ती ह्या सारणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर आता हे सारण रेडी आहे आणि आता हे मी वाटीत काढून घेते आणि अशा रीतीने सारण रेडी आहे.
तर अशा पद्धतीने मी सारण तयार करून घेतलंय आज आणि उद्या सकाळी मी मोदक करणार आहे, तर ते पण तुम्हाला शेअर करणार आहे. तर आता ते पाहूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.